गौतम नावाचा एक मुलगा होता. तो दररोज शेतामध्ये जात होता. शेतामध्ये दररोज शेतामध्ये जाऊन बाजरी केलेली होती, शेतामध्ये कपाशी लावलेली होती. परत जनावरांचा ताण, त्यामुळे गौतमला राखणं करण्यासाठी दररोज शेतामध्ये जावे लागत होतं. घरी वडील वारल्यामुळे, आई वयस्कर असल्यामुळे शेती स्वतःची दोघं भाऊ आणि गौतमसुद्धा करत नव्हता, कारण गौतम हे दुसऱ्याची जमीन बटाईने करत होता. तो त्यांच्या मालकाची जमीन जास्त असल्यामुळे 2 ते 3 एकर शेतीमध्ये तो माल लावत होता. दररोज राखणं राहण्यासाठी तो शेतामध्ये येऊन जा करत होता. तिकडे घरी आल्यावर तात्याराव नावाचा वयस्कर माणूस आणि सुरेश आणि रोहनसोबत राहत होता. तात्याराव नावाचा वयस्कर माणूस दररोज खाण्यासाठी सुरेश आणि रोहन दररोज एका ठिकाणी बसत होते. त्या ठिकाणी तात्याराव येत होता आणि थोडेफार खायला जे भेटले ते खात होता. हे दररोज दिसते चालू होतं. पण गौतम हा फार फुकट्या होता. शेतामध्ये माल जे पैसे येत होते त्या पैशाने ते पेटीमध्ये पैसे ठेवत होता आणि एक रुपया बी खर्च न करता दुसऱ्याचं फुकट खाण्यावर लक्ष होतं. आज गौतम सुरेशला फोन लावतो आणि म्हणतो, 50 रुपये घेऊन ये. त्यानंतर दोघं चिवड्याचे पाकिट आणते आणि चिवडा गौतम फुकट खातो. हा त्याचा फुकट खाण्यावर फार लक्ष होता. दररोज गौतम हा शेतात जायचा. तिथे मालकाची बायको होती, मारत होती. एक दिवस असा आला की गौतमला मालकीण म्हणली होती, तू लग्न का केलं नाही? माझे पाहायला कोणी नसल्यामुळे त्यामुळे माझं लग्न जमलं नाही. अचानक पाणी येतो, थंडी वाजते आणि दोघेही पत्र्याच्या शेडमध्ये बसतात. अचानक मालकीणला थंडी वाजते. गौतम मालकीच्या अंगावर गोधडी टाकतो, पण थंडी काही राहत नाही. आता पाणी फार जोरात चालू होता. मग काय, गौतमला मालकीण म्हणते, आता माझी थंडी थांबत नाही, तू माझ्या जवळ आणि माझ्या संग थंडी थांबण्यासाठी जवळ ये. मग काय, गौतम बाजीवर येतो, मालकिनीसोबत झोपतो. नंतर मालकीची थंडी राहते. थंडी राहिल्यानंतर उठतात आणि म्हणतात, हे आपण चुकीचे केलं आहे. घरी येतो. पाणी उघडल्यानंतर घरी जाते. दुसऱ्या दिवशी परत मालकीणची मैत्रीण बकऱ्या चालवण्यासाठी येते, पण फार पाणी येतो. तिला पण थंडी वाजते. मग काय, मालकीण म्हणते, माझ्या मैत्रिणीला थंडी वाजते, काहीतरी कर. अशी मैत्रीण म्हणते, गौतम काय करणार आहे, मला खूप थंडी वाजते. मग काय, गौतम पण मालकीच्या मैत्रिणीसोबत झोपतो आणि तिला थंडी वाजणं बंद होती. त्यानंतर मालकीण पण म्हणते, मला पण आता तू माझ्यासोबत झोप. मग दोघी सोबत झोपतो आणि संध्याकाळी झाल्यामुळे दोघी पण पाणी उघडल्यामुळे घरी जातात. गौतम हा घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी मित्राला काही सांगत नाही. मित्र म्हणतात, तुझं काही झालं का तुझ्यासोबत? तरीसुद्धा काही सांगत नाही. बिगर लग्नाचा असतो गौतम, त्यामुळे ते दोघीही सुद्धा लग्नाचा सुख दिला. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.